NC म्हणजे काय? NC झाल्यावर अटक होते का? NC झाल्यावर काही कारवाई होते का? NC झाली आहे आणि मी सरकारी नोकरीस आहे तर त्याचा परिणाम माझ्या नोकरीवर होईल का? NC झाली आणि मी MPSCचा स्टुडंट आहे किंवा MPSCची एक्झाम देतो, त्याचा परिणाम माझ्या MPSCवर होईल का? ह्या सगळे प्रश्न पडलेत, तर ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर घेऊन आले आहे मी. नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रुतिका. तर मी तुम्हाला सांगेल की NC हा शब्द नसून NCR आहे. म्हणजे काय? नॉन लॉजेबल ऑफेन्स, म्हणजे अदखलपत्राचा अहवाल. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही, त्याला NC म्हणतात. आता दखल घेतली नाही म्हणजे आपण प्रत्येक वेळेस गुन्हा करू का? तसं नसतं. एखाद्या व्यक्तीनं, मी एक तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगते, एखाद्या व्यक्तीनं कानाखाली मारली आणि ते कानाखाली मारल्याचं रूपांतर नंतर खुनामध्ये होऊ शकतं. एखाद्याने एखाद्याला शिवीगाळ केली, त्या शिवीगाळचा परिणाम पुढे मारहाणीपर्यंत जाऊ शकतो. तर ह्या सगळ्या गुन्ह्यांची दखल कुठंतरी असावी, याच्यासाठी NC हा प्रकार आहे. जर प्रत्येक गोष्टीची जर FIR केली तर FIR केल्याच्या नंतर पोलिसांना त्याचा तपास करावा लागेल. तपास झाल्याच्या नंतर तो कोर्टात सादर करावा लागेल. कोर्टात सादर केल्याच्या नंतर न्यायाधीशांना त्यांचा निकाल काढणं गरजेचं आहे. पण ह्या सगळ्यात छोट्या मोठ्या गोष्टींची जर FIR केली तर न्यायाधीशांना तो टाइम पिरियड पुरला पाहिजे. याच्यासाठी FIR आणि NC ह्या दोन्हींची विभागणी केली आहे. तर हा झाला आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न काय होता की माझ्यावर काही कारवाई केली जाईल का किंवा अटक होईल का? NC म्हणजे काय? आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की NC म्हणजे काय, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. याचा अर्थ तुम्हाला अटक होईल का? तर तुम्हाला अटक होणार नाही. तुम्ही 10 ते 12 वेळेस जरी गुन्हा केला किंवा NCची नोंद झाली तर तुम्हाला कोणीही कधीही अटक करणार नाही. म्हणजे अटक होत नाही याचा अर्थ असा नाही की तुमच्यावर कारवाई होणार नाही, तर तुमच्यावर कारवाई होणार. जर सारखी सारखी तुमच्यावर FIR NCची नोंद होत असेल तर तुम्हाला बोलवलं जातं आणि तुम्हाला सेक्शन 107 आणि 110च्या अंतर्गत छोटी मोठी शिक्षा दिली जाते किंवा एक छोटासा दंड आकारला जातो. पुढचा प्रश्न काय होता की मी सरकारी नोकरीला आहे, सरकारी नोकरीला आहेत, NC झाली तर माझ्या सरकारी नोकरीवर काय बाधा येईल का? ह्या NCमध्ये असा प्रकार आहे की ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची कोणीही दखल घेत नाही. तर याचा अर्थ असा काय होतो की तुमच्या सरकारी नोकरीवरही कुठलीही बाधा येत नाही. त्यानंतर प्रश्न काय होता की मी MPSC देतोय, माझ्या एक्झामवर काय परिणाम होईल का? मी आत्ता सांगितलं तुम्हाला की ह्या NCच्या प्रकरणामध्ये कोणीही कधीही दखल घेत नाही. तर याचा अर्थ MPSC आणि NC याचा कुठेही संबंध नाही आहे आणि तुमच्या MPSCवर कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही.